कारण तुम्ही बघितलं इथलं प्रेम आणि तिथलं भाडोत्री प्रेम याचे जमीन आसमानाचा फरक आहे ते जे ती तिथे ती गेले ते संपले म्हणजे अगदी हळद प्रक्रिया प्रकल्प मी मंजूर केला हो मी अभिमानाने सांगतो मीच मंजूर केला तो, के तो। पण काही जणांना असं वाटत की त्यांनी केला असं अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणारे लोक ते तिकडे गेले बघा लावतात का हळद परत लोक तुम्हाला गद्दारी गद्दारी किती करायची सगळं काही दिलं आमदार केलं खासदार केलं काही जणांना मंत्रीपद दिली तरी सुद्धा यांची भूकच शमत नाही इथल्या पालकमंत्र्याचा उल्लेख केला मी म्हटलं कोण आहे रे बाबा पालकमंत्री तर तो, तो पालकमंत्री ज्यांनी सुप्रिया सुळेला शिवी दिली होती अशी लोक हे बाजूला ठेवतात आणि म्हणे आम्ही हिंदुत्ववादी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो आणि महाराजांनी जे आम्हाला शिकवलं की परस्त्री असते ती माते समान महिलांचा आदर करायचा आणि बिंदा शिवी देत आहेत तरी सुद्धा बाजूला मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळात बसताय लाज नाही लज्जा नाही शरम नाही तरी देखील शिवसेनेचं नाव अरे नालायकोने शिवसेना तुम्हाला कळलेलीच नाहीये कळलेलीच नाहीये शिवसेना हा एक निखार आहे हे येरागाबळचं काम नाहीये मी अनेकदा सांगितलेलं आहे की आपलं धनुष्यबाण त्यांनी चोरलं आज चोराच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे आणि मला खात्री आहे मला विश्वास आहे की सत्ताधारी म्हणजे काही न्यायमूर्ती नाही आहेत न्यायमूर्तींचं एक वेगळं स्थान आहे आणि आपल्याला आता सर्वोच्च न्यायालयाकडनं न्यायाची अपेक्षा आहे गेल्या आठवड्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये जो एक निर्णय दिलाय की तुम्ही जर वेगळ्या झालाय अरे जो माणूस शरद पवारांसारखा माणूस आज आहे पूर्ण राज्य पिंजून काढतोय त्यांनी स्थापन केलेलं पक्ष त्याच्या पक्षाचं पक्षा नाव चोरता आणि त्याचा फोटोही चोरता मी एवढी बेशरम आवलात या महाराष्ट्रामध्ये कधी पैदा झाली होती असं मला नाही वाटत हे बेशरम लोक आहेत आणि संजय तुम्ही जे बोललात की काही जणांना अभिमान कसला असतो की आम्ही दोन पक्ष फोडून पुन्हा आलो अरे घर फोडे तुम्ही यांना घरफोडीचं एक अधिकृत लायसन्स देऊन टाका आता घरफोडे म्हणून हे घरफोडे आणि तुमचं जे काय चिन्ह असेल ना ते कबंड नाहीये ते हातोडे बितोडे असे काहीतरी काय घर फोडे करणार आहे सगळ्यांची घर तुम्ही फोडताय पक्ष तुम्ही फोडताय तुमच्या पक्षामध्ये ना नेते तयार झाले नेत्यांचा आदर्श सोडाच पण आदर्शवाले नेते त्यांनी घेतले कारण काहीच नाही ना शिल्लक ना विचार ना काही ना काही आणि महत्वाचा मुद्दा काय तुम्ही सगळे शेतकरी आता प्रत्येक सभेत ग्रामीण भागात शेतकरी येतातच इकडे सुद्धा काही शेतकरी आले असतील आलेत ना मग माझे प्रश्न तेच आहेत तुम्हाला पीक विमा मिळाला का तुम्हाला आपत्कालीन मदत मिळाली का तुम्हाला प्रधानमंत्री काय स्वनिधी योजना मिळाली का नाही पण त्याच्यावरती बोलायचं नाही कारण ते प्रश्न विचारले तर त्यांच्याकडे उत्तरच नाहीये मग काय करायचं दे लावून धर्माधर्मामध्ये मारामारी मग दुसरंच काहीतरी कायदे आणायचे काही वाटेल सुदा योडा ते करायचं आता सुद्धा एवढा मोठा हातोडा त्या निवडणूक रोख्यांचा त्यांच्या डोक्यात पडला आहे पण निर्लज्जम सरासुखी म्हणजे ही अधिकृत शासकीय यंत्रणा वापरून खंडण्या गोळ्या करणारी ही टोळी झाले भारतीय जनता पक्ष म्हणजे तुम्ही आमचे फोटो म्हणजे माझ्या वडिलांचा फोटो लावण्यापेक्षा त्या ईडी सीबीआय आणि इन्कम टॅक्स वाल्यांचे फोटो दाखवा सगळ्यांच्या पाठी ईडी लावतायत इन्कम टॅक्स लावताय सीबीआय लावतायत आणि आम्ही जगातले मोठे पक्ष कारण माझं तर मी प्रत्येक वेळेला आव्हान देतो सगळ्या सरकारी यंत्रणा बाजूला करा आणि निवडणूक घेऊन दाखवा बघा लोक काय करतात तुमचं आणि दिवस सगळ्यांचे सारखे नसतात आतापर्यंत तुमचे अच्छे दिन होते भारतीय जनता पक्षाचे आणि मोदीजी जे सांगत होते चौदा सली अच्छे दिन आएंगे आता अच्छे ने आता सच्चे दिन आएंगे आता खरे आपलं राज्य सुरू होत आहे कारण आपण सगळ्यांचा अनुभव घेतला अगदी काँग्रेसचा अनुभव घेतला आपल्याला म्हणजे मलाही असं वाटलं होतं की हिंदुत्ववादी आहेत देशासाठी काहीतरी करतील पण देशासाठी काहीच केलेलं नाही त्या सत्यपाल मलिकांच्या घरी सुद्धा धाडी टाकल्या त्या सत्यपाल मलिकाने जो एक बॉम्बस्फोट केला होता पुलवामाच्या बाबतीमध्ये त्याला उत्तर कोणी नाही दिलं मग त्यांनी उघड उघड सांगितलं की तो जो आपल्या लष्कराचा ताफा पाठवला जात होता तिकडे हे राज्यपाल होते काश्मीरचे त्यांनी सांगले की हा सगळा ताफा जो आहे तो हवाई मार्गाने पोचवला पाहिजे नाही दिलं त्यांना बंदू मग रस्त्याने जायचं असेल तर बंदोबस्त लावला पाहिजे नीट चेकिंग केलं पाहिजे काही केलं नाही ते जवान देशाच्या रक्षणासाठी जे सैन्यात दाखल झाले होते त्यांना कोणतीही सुरक्षा दिली गेली नाही कोणत्याही त्यांच्या रस्त्याची खातर जमा केली गेली नाही आणि हे तिकडे पोचताना मध्ये त्यांच्यावरती आत्मघाती दहशतवादी हल्ला केला गेला आणि माझ्या भारत मातेचे जवान हे देशाच्या रक्षणासाठी तिकडे लढायला चालले होते त्या घातपातामध्ये ते शहीद झाले मग जबाबदारी मोदी सरकारची नाही तुम्ही जे सांगताय मोदी सरकार मोदी सरकार मग ही सुद्धा जी पापा आहेत ही सुद्धा जबाबदारी आहे ही सुद्धा मोदी सरकारचीच आहे आणि सगळ्यात संतापजनक बाप जे सत्यपाल मलिक म्हणाले की हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांनी मोदीजींना फोन केला तो मोदीजी होते जंगलात जिम कॉर्बेट तिकडे उत्तराखंडच्या कुठल्या तरी जंगलात त्यांनी त्यांना सांगितलं की आप शांत रहो कुछ बोलो मात मग त्याची का चौकशी करत आमच्या साध्या साध्या कार्यकर्त्यांच्या मागे, होता, होता। मागे तुम्ही एसआयटी लावता हे लावता ते लावता मग सत्यपाल मलिक जे बोलले त्याच्या मागे चौकशी का नाही लावत तुम्ही मलिकांच्या घरी तुम्ही पाठवत आहे पण ते जे बोलले की यांनी माझ्या देशाच्या जवानांचा घात केलाय तरी सुद्धा आम्ही विसरून जायचं आणि मग उगाच काही ते धर्माधर्मावरून मारामाऱ्या करत बसायचं निवडणूक रोख्यावरनं देश लुटायचा महाराष्ट्र लुटायचा शेतकरी तुमचं उत्पन्न आम्ही दुप्पट करणार होतो झालं दुप्पट आणि तुमचं उत्पन्न खर्च किती झाला बियाणं मिळत आहेत तुम्हाला बोगस बियाणं मिळत आहेत ना त्याचा खर्च किती आहे शेतीमालाला हमी भाव मिळत नाहीये चांगलं बियाणं मिळत नाहीये खतांच्या किमती वाढल्या म्हणजे उत्पन्नाचा खर्च वाढलाय तो दुप्पट तिप्पट झाला पण म्हणजे लागवडीचा खर्च वाढला पण उत्पन्न जे व्हायला पाहिजे होतं ते नाही वाढत आहे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत एक बरं आहे की आता थोडीशी निवडणूक आपल्याला एक अवधी मिळालेला आहे थोडा अवधी आहे मी कुटुंबाशी बोलताना तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की जिंकणार तर आपण नक्कीच कारण काल मी जो एक नारा दिलाय की अबकी बार भाजपा तडीपार हा नारा गावागावात घुमला पाहिजे जसं पन्नास खोकेचा नारा घुमला त्याच्याबरोबर हा नारा घुमला पाहिजे नुसतं जाऊन प्रचार करणं मी प्रचार सभेला पुन्हा येणारच आहे पण तुम्ही सगळे जे कुटुंबीय आहात त्यांनी या मोदी सरकारच्या ज्या काही थापा आहेत था। गेल्या दहा वर्षातल्या ह्या गाव वाड्या वस्त्या पाड्यांमध्ये जा बांधावरती जा आणि तिथल्या महिलांना समजून सांगा की बघा कसं फसवलं जाते शेतकऱ्याला सांगा बस कसं आपण फसवलं गेले सगळ्या युवकांना सांगा कसे तुम्ही फसवले गेलाय आणि यांचा एकदा हा खोटा खोटेपणाचा बुरखा फाडला मला नाही वाटत मोदीजी काल म्हणाले की विरोधक दोन दो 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 हजार एकोणतीस मध्ये अडकलेत मग त्यांना चोवीस ते जिंकले असंच वाटतंय पण दोन हजार एकोणतीस मध्ये विरोधक अडकले आम्ही दोन हजार सत्तेचाळीस साली पण येणार आहोत मोदीजी तुमच्या खोटेपणाचा बुरखा फाटलेला आहे तुम्ही दोन हजार सत्तेचाळीस सोडाच पाच हजार सत्तेचाळीस पर्यंत भाजपा या देशात सत्तेवरती नाही येणार एवढे शंभर दोनशे तीनशे पाचशे वर्ष यापुढे या देशात भाजप नावाची जी कीड लागलेली आहे ती आपल्या देशात आणि खास करून या महाराष्ट्रामध्ये पुन्हा वळवळणार वर्ड़ नाही आणि ती जबाबदारी मी तुमच्यावर टाकतो आहे हा मतदारसंघ शिवसेनेचा बाले किल्ला आहेच कोणत्याही परिस्थितीत तो आम्ही जिंकणारच पण केवळ बाले किल्ला आहे म्हणून आम्ही काही नाही केलं तरी जिंकणार या भ्रमात न राहता या वेळेला जो उमेदवार आम्ही देऊ शिवसेना देईल तो उमेदवार समोर कोणीही उभा राहिला गद्दार तर राहिलाच पाहिजे माझ्या मते गद्दाराने राहावंच उभं त्याच्या चारी मुंड्याची अगदी डिपॉझिट जप्त करून शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा निवडून आल्याशिवाय राहणार नाही ही खात्री मला वाटते उन्हाचं एवढं तुम्ही थांबलात गरमी सुद्धा खूप होते त्याच्यामुळे जास्त काही मी तुम्हाला ताटकडून ठेवत नाही पण तुम्ही सगळेजण माझ्या बरोबरीने देशाच्या लढाईसाठी मैदानात उतरल्या त्याच्याबद्दल तुम्हाला खास धन्यवाद देतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब आणि सह सचिव ऑक्टिव्ह यांना विनंती आहे अकरा बाय आपण मार्गदर्शन करायचं